Chandur Bazar येथील गोसी टोम्पे कला व वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिर माधान येथे एकोणीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये दररोज सकाळी योगा, श्रमदान, दुपारी बौद्धिक सत्र आणि सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम असे नियमित कार्यक्रम घेण्यात आले. प्रत्येक दिवशीच्या बौद्धिक सत्रामध्ये वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी व्याख्यानाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं. कायदेविषयक मार्गदर्शन या विषयावर Chandur Bazar येथील न्यायाधीश G M Nadaf, G B Nandagavale, P M Chavan यांनी उपस्थित राहून विविध कायदेविषयक माहिती व त्याचे पालन यासंबंधी सविस्तर माहिती दिली. त्यानंतर रक्त तपासणी शिबिरामध्ये बीपी, शुगर बरोबरच थायरॉइड सारख्या अनेक तपासण्या करण्यात आल्या. शिबिराचे तिसऱ्या दिवशी डॉक्टर शुद्धोधन कांबळे यांनी शिबिरार्थींना सोशल मीडिया व आजची पिढी या विषयावरती मार्गदर्शन केलं. या शिबिरातील विद्यार्थ्यांसाठी दररोज सकाळी प्रत्यक्ष योगासनाचे धडे प्राचार्य विजय मते, पंजाबराव देशमुख योगा महाविद्यालय Chandur Bazar यांनी दिले. या शिबिरामध्ये महाविद्यालयातील अनेक प्राध्यापक, प्राध्यापिका यांनी भेटी दिल्या, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. शिबिराच्या यशस्वीतेकरिता राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी डॉक्टर प्रवीण परिमल, महिला कार्यक्रमाधिकारी डॉक्टर युगंधरा गुल्हाने, डॉक्टर लालबा दुमटकर, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी सुधीर मकासरे, गोपाल शुभम तायडे यांनी अथक परिश्रम घेतले. घनश्याम पालीवाल, Vidarbha news, Chandur Bazar.